श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत वास्तुशांती कशी करावी, का करावी. प्रत्येक मानवाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र व निवारा. ह्या गरजा भागवण्यासाठी माणूस दिवस रात्र कष्ट करीत असतो. त्यातही निवारा म्हणजे वास्तू उभी करण्यासाठी लाखो रुपयांपासून ते करोडो रुपये खर्च होतात. एखा एवढा खर्च केलेली वास्तू चिरंजीव राहावी असं प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. मग ही वास्तू चिरंजीव होण्यासाठी काय करावं, तर याचं एकच उत्तर आहे, वास्तुशांती करावी. तर ह्या वास्तुशांतीचा उगम फार पुरातन काळापासून आहे. पुरातन काळापासून म्हणायचे म्हणजेच रामायण काळापासून आहे. जेव्हा श्रीराम वनवासाला गेले होते तेव्हा त्यांनी राहण्यासाठी एक कुटी उभारली होती. तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितले होते की या कुटीची वास्तुशांती कर. तेव्हा लक्ष्मणाने बाजूच्या नगरामधून ऋषीमुनींना आणून वास्तुशांत केली व नंतरच श्रीराम त्या कुटीत राहायला गेले. ज्याला आपण वास्तुपुरुष म्हणून पूजा करतो तो नेमका कोण व कसा निर्माण झाला हे आपण आधी समजून घेऊया. बघा, एकदा महादेव व अंधकासूर यांच्यामध्ये युद्ध चालू असताना महादेवाचे दोन धर्मबिंदू जमिनीवर पडले. त्यातून एक महाभयानक मानव तयार झाला. त्याला जन्मताच भयानक भूक लागली. त्याने अंधकासुरासह त्याची सर्व सेना खाऊन टाकली, तरी त्याची भूक भागेना. तेव्हा त्याने भक्ष्य म्हणून महादेवावर चाल केली. तेव्हा सर्व देवांनी मिळून त्याला पालथा पाडला आणि देव किती होते, पंचेचाळीस देवता होत्या व सर्व देव त्याच्या शरीरावर बसले. त्यानंतर त्याने महादेवाची स्तुती केली. यावर महादेवाने त्याला वर दिला की तुझ्या शरीरावर बसलेली सर्व जी काही पंचेचाळीस देवता आहेत त्या तुझ्यात वास करतील व तू वास्तुपुरुष अथवा वास्तुदेवता म्हणून ओळखला जाशील, असा त्याला वर दिला. आता ज्यावेळी मानव नवीन घर बांधतो, काही असो, घर असो, आपण नवीन एखादा व्यवसाय सुरू केला किंवा एखादं मंदिर जरी बांधलं तर तिथे सुद्धा आपण वास्तुपूजन करत असतो. तर महादेवाने असा वर दिला की घर, वाडा, मंदिर, नगर जे काही वसलेलं असेल त्यावेळी प्रथम तुझी पूजा करून तुला बलिपिंड देण्यात येईल आणि तो बलिपिंड खाऊन तुझी भूक भागव व त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांची भरभराट कर व जे लोक तुझी पूजा करणार नाहीत, तुला बलिपिंड देणार नाहीत, त्यांची वास्तूच तू खाऊन टाक. अशा रीतीने वास्तुपुरुष हा प्रसिद्ध झाला आणि वास्तुपूजनाची सुरुवात झाली. तर वास्तुशांती का करायची? तर वास्तू तयार झाल्यावर त्यातील प्रत्येक अणुरेणूवर केलेली वैदिक प्रक्रिया म्हणजे वास्तुशांती. जेव्हा वास्तू निर्माण क्रिया चालू होते त्यावेळी भूमी खोदली जाते, तुडवली जाते, कापली जाते व त्यावेळी जे दोष निर्माण होतात तसेच हे कार्य करताना अनेक कृमी, कीटक, प्राणी, वनस्पती यांची हत्या होते. या सर्वांचा दोष मला येऊ नये आणि आला असेल तर तो निघून जावा, शत्रुबुद्धीचा नाश व्हावा. या वास्तूत राहणाऱ्या माझ्या परिजनांना धन, धान्य, पुत्र, पौत्र, दीर्घायुष्य यांचा उत्तम लाभ व्हावा म्हणून वास्तुशांती केली जाते. वास्तुशांती केल्याने वातावरणाची शुद्धी होते व करणाऱ्याच्या मनाची व देहाची शुद्धी होते. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे की वास्तू निर्माण झाल्यावर इंटिरियरसाठी वा अन्य कारणांसाठी जी काय तोडफोड करायची असेल ती वास्तुशांतीच्या अगोदर करून घ्या. वास्तुशांती झाल्यावर असे काही प्रकार केल्यास वास्तुभंग योग तयार होतो व लाखो रुपये मोजलेल्या वास्तूत तुम्हाला सुख लाभत नाही. यावर म्हणजेच परत वास्तुशांती करावी लागते. ही जर माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय.